हॅलो नमस्कार, मी नंदिनी. स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर दिवसाची छान अशी सुरुवात झालेली आहे आणि मी आज सकाळीच ब्लॉग चालू केलेला आहे. तर दिवसभरात जमलं तर दाखवेन किंवा मग मी आल्यावरती भेटूया. म्हणजे मी आता माझ्या ड्युटीवर निघालेली आहे. तर चला तर मग मी आल्यावरती भेटेन.
बघा तर संध्याकाळचे 6:15 वाजले होते. तर त्यावेळेला खूप जोरात पाऊस चालू होता पुण्यामध्ये आणि इकडे रोजच पाऊस चालू आहे तसं तर, पण आज चांगलाच झाला. 6:15 वाजता चालू झाला होता त्यावेळेस थोडा वेळ पडला. त्याच्यानंतर रात्रीसुद्धा पाऊस चालू झाला आणि आज चांगलाच पाऊस होता पुण्यात.
सो तर मी आलेली आहे आत्ताच आणि स्वयंपाकाची तयारीसुद्धा चालू केली आहे पटापट. तर इकडे भाजी आहे, इकडे कुकर लावला आहे. तर आज कुणाल काहीतरी बनवणार आहे, तर तुम्हाला पण दाखवते. बनवणार आहेस ना? येते का तुला? तर आज कुणाल काहीतरी बनवणार आहे, तर बनवताना मी तुम्हाला दाखवते. असंच मी त्याला म्हणजे एकदा दाखवलं होतं, तर त्याने मागच्या वेळेस म्हणजे आम्ही आधीच्या घरात होतो तिथे त्याने केलं होतं, तर आज तो इथे करणार आहे, तर तुम्हालाही दाखवते. Let's go.
नीट फोड, नीट.
बघ की मम्मी कसं पडतंय.
बघूया बघूया. हां, जमलंय जमलंय. कुणाल ऑमलेट बनवतोय, त्याला जमतंय तसं. सावकाश मिक्स कर.
त्याला खायचं होतं ऑमलेट, त्यामुळं तो म्हटला मी बनवतो, तर म्हटलं मी बनव. आणि इकडे माझा स्वयंपाक करून झाला आहे, कुकर झाला आहे, भाज्या झाल्यात आणि सकाळच्या आपले चपात्या उरलेल्या आहेत, त्यामुळं आता भाकरी वगैरे काय करायची नाहीत. तर कुणाल इथं ऑमलेट करतोय, बघूया कसं मिक्स केलं. हां, तर त्यामधलं ते मीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तिकडे तो पॅन गरम करायला ठेवला गॅसवर, त्याच्यामध्ये तो ऑमलेट बनवणार आहे. सगळीकडे पसरवून टाकायचं. हां, व्हेरी गुड. हां, आता ते टाकल्यावर गॅस मोठा कर जरा. वा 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 वा. आता काय टाकणार? ते काय आहे? धना पावडर आहे. <laughs> टाक, घे ना, केवढं बारीक घेतोस. आणि हे थोडंसं कांदा लसूण मसाला. पलटी मारायला येते का?
आणि खालचं राहायचं आहे.
जमतंय जमतंय पोराला. बघूया जरा तोंड दाखव. हां हां, जमतंय जमतंय. तर अशा प्रकारे कुणालने छान असं ऑमलेट बनवलेलं आहे, तुटलं नाही आहे, व्यवस्थित जमलंय त्याला. तुम्ही सुद्धा सांगा कुणालला ऑमलेट करायला जमलंय का? चला तर मग म्हटलं थोडंसं काही बोलूया. तर आज आहे बुधवार आणि उद्या आहे गुरुवार. तर उद्या गुरुपौर्णिमा आहे. तर सगळ्यांना गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. आणि उद्या 10 जुलै आहे, तर उद्या माझ्या मिस्टरांचा बड्डे पण आहे. पण बड्डे असल्यावर खास काही आम्ही असं केक आणा किंवा ते सेलिब्रेट करा अशा काही गोष्टी आम्ही कधी करत नाही. आणि शक्यतो आम्ही आमचा बड्डे असल्यावर तर अशा गोष्टी करत नाही. पण ॲनिव्हर्सरी वगैरे असली की आम्ही दरवर्षी आळंदी किंवा जेजुरी या ठिकाणी जायचो देवदर्शनासाठी. पण जसं मला वाटतंय कोरोनापासून ह्या गोष्टी आमच्या बंद झाल्या. म्हणजे दरवर्षी ॲनिव्हर्सरीला आळंदीला जाणं, जेजुरीला जाणं ह्या गोष्टी ज्या आम्ही करायचो त्या बंद झाल्या तेव्हापासून. कारण दुसऱ्या कोरोनापासून माझ्या घरी बरेच मेडिकल प्रॉब्लेम झाले, त्याच्यामुळे मग ह्या सगळ्या गोष्टींमध्ये आमचं हे असं दरवर्षी देवाला जाणं थोडंसं बंद झालं. म्हणजे ॲनिव्हर्सरीला आम्ही आवर्जून जायचो, पण दुसऱ्या कोरोनापासून हे या सगळ्या गोष्टी बंद झाल्या. आणि तर उद्या आहे त्यांचा वाढदिवस, तर सगळ्यांनी त्यांना छान शुभेच्छा द्या. तर झालं असं होतं की दुसऱ्या कोरोनामध्ये त्यांचा पावसाळ्यामध्ये पाय घसरून म्हणजे टेरेसवरती पडल्यामुळे त्यांचा डावा हात मधूनच तुटला होता. तर ते चांगलंच मोठं ऑपरेशन झालं होतं. आणि त्याच्यानंतर 2 वर्षानंतर त्यांना अचानक पॅरालिसिसचा अटॅक आला. त्याच्यामध्ये म्हणजे ती स्थिती खूप भयानक होती खरं तर, आता सांगताना मी सांगते, पण त्यावेळेस तिची ती परिस्थिती खूप भयानक होती. आणि पॅरालिसिस झाल्यानंतर म्हणजे या गोष्टी आयुष्यात खरं तर कधी आम्हाला किंवा मला कधीच माहिती नव्हत्या, पण त्याच्यामधून सगळ्यांच्या सपोर्टमुळे, देवाच्या आशीर्वादामुळे, सगळ्यांच्या आशीर्वादामुळे ते चांगले उभे राहिले, चांगले त्याच्यामधून त्यांची सुधारणा झाली. आणि भरपूर सारे पथ्य, भरपूर सारी औषधं आणि खूप असे हेवी डोस होते, इंजेक्शन होते. तर आम्ही त्यांना म्हणजे प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये सुद्धा छान म्हणजे ट्रीटमेंट दिली होती. प्लस त्याच्यासोबत आम्ही त्यांना कर्नाटकमध्ये जे निपाणी गाव आहे, नागर मुन्नोळी या गावाला आम्ही त्यांना एक वर्षभर ट्रीटमेंट घेतली. तर तिथलाही त्यांना खूप छान फरक पडला. तर तिथलाही त्यांना खूप छान फरक पडला. आणि <clears throat> तर या म्हणजे खूप असे मोठे मोठे संकट पाहिले होते आणि त्याच्या या सगळ्यामधून ते चांगले चांगले उभे राहिले आणि आता छान आहेत ते. पण पहिल्यासारखं जे नॅचरल माणसाला म्हणतात ना, सहनशक्ती वगैरे म्हणा, अशा गोष्टी अशा लोकांच्या म्हणजे हे नाही राहत, म्हणजे सहन होत नाहीत त्यांना जास्त आवाज, गर्दी, गोंधळ अशा गोष्टी सहन होत नाहीत. पण असो, या सगळ्यामधून ते चांगले आता आहेत, चांगले झालेले आहेत. आणि तर त्यांचा उद्या बड्डे आहे, पण त्यांनाही अशा गोष्टी बड्डे करणं वगैरे अशा काही गोष्टी आवडत नाहीत. कुणालचा करतो आम्ही दरवर्षी छान, पण आमचा, माझा किंवा त्यांचा असा बड्डे वगैरे आम्ही करत नाही. तर काही नाही, असं थोडंसं सांगायचं होतं की त्यांच्यावरती म्हणजे हात तुटला त्यावेळेस तेही मोठं ऑपरेशन झालं होतं. परत त्याच्यानंतर 2 वर्षानंतर जे पॅरालिसिस झाला त्याच्यामध्ये पण सुदैवाने सगळं व्यवस्थित पटापट ट्रीटमेंट त्यांना भेटली, सगळ्यांचा सपोर्ट भेटला, त्यामुळे ते व्यवस्थित लवकरात लवकर उभे राहिले. आणि मेन सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण किती करतो तेही महत्त्वाचं आहे आणि प्लस त्याच्यामध्ये पेशंटने सुद्धा त्या ट्रीटमेंटला साथ देणं, ते सगळं त्यांनी पथ्य पाळणं हेही गरजेचं असतं. तर हे सगळं त्यांनी सुद्धा केलं आणि त्यांनी खूप सपोर्ट केला त्यांनी सुद्धा, त्यामुळं ते सुद्धा लवकर आणि चांगले झाले. तर काही नाही, उद्या आहे त्यांचा बड्डे, बघूया. त्यांना तर आवडत नाही, पण बघूया उद्या काय करताय. चला तर मी छोटीशी म्हणजे आमच्या आयुष्यात घडलेली घटना तुमच्याशी शेअर केली आहे. तर अशा घटना बऱ्याच जणांच्या आयुष्यात घडत असतात, त्यामधून तर अशा घटना बऱ्याच जणांच्या आयुष्यामध्ये घडत असतात. त्याच्यामध्ये म्हणतात ना, देव आपल्याला आपोआप ताकद देतो उभं राहण्यासाठी. तसंच आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही नक्कीच मला कमेंट करून सांगा आणि कमेंट करत जावा आणि व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही कुठून पाहताय हेही मला नक्कीच सांगा, जेणेकरून मलाही छान वाटेल. चला तर मग भेटूया पुढच्या अजून एखाद्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय आणि सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.